अगं कॉलेजला मी काल आले नव्हते, काय सांग की काय काय झालं कॉलेजमध्ये?
अगं तुला माहिती का, काल आम्ही इंग्लिशचा तासच बंक केलता, आम्ही सगळे बाहेर जेवायला गेलतो.
होय.
हा अगं ते पोरगा तुझ्या मागं नाही आलं का?
काय माहिती बाई, ते दररोजच येते.
मग आज काय करणार आहे तू?
बघू आज हा म्हणून टाकू.
हा म्हणणार तू? आवडतो तुला?
अगं पण येतोय किती दिवस झालं आता.
हा ते पण आहे.
ला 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 ला.
बाई. आता ए तुझ्या कशीच गाडी थांबवते बाबा.
एवढा दिवस झाला हिच्या मागं लागलोय, आज हा म्हणायलाच पाहिजे. बघून तर वाटतंय यार का त्या नखऱ्यावरून हा म्हणेल.
बस पण येत नाही यार.
येईल ना. आज लेट झालं तरी चालेल.
हा तुला तेच पाहिजे का मग?
विचार काय विचारतोच आता, काय होईन ते होईन.
ती तू गाडीवर नाही इकडेच येतो राव. मला
ऐक ना,
हे काय काम आहे रे तुझं?
तुला नाही तिला बोलतोय मी.
पण काय रोज रोज इकडं
काय म्हणजे मला तिला बोलायचंय.
का? पण माझी फ्रेंड आहे ती,
अरे पण मी तिला बोलायचं बोललोय, तू कशाला मध्ये येते?
माझी फ्रेंड आहे, मी मध्ये येणार. तुला काय काम आहे का?
हा काम असल्याशिवाय आलो का इथं? कामच आहे ना माझ्याकडं.
काय काम आहे तुझं? काय काम आहे?
काय काम आहे मी तिला सांग, तुला कशाला सांगतो?
नाही सांगायचं तिला, ऐकायचंच नाही.
ए तू काय पी काय तिची? मी तिच्याशी बोलन, तू काय बोलू नको, तू मध्ये बोलायचा संबंध नाही.
ए बोल ग एकदाच याच्यासोबत.
हा बोल, चल लवकर.
मला लय आवडते अरे तू, लय दिवस झालं तुला सांगन सांगन म्हणतोय, पण असं सांगायचं काही डेअरिंग नाही झालं. पण आज असं म्हणजे का दगड ठेवून आलोय. जेव्हापासून तुला बघितलंय ना तेव्हापासून इथली यंत्रणा सगळी हल्लेली. मला तुझ्यावर लय प्रेम आहे.
ए जा बाबा तू लवकर, जर कुणी पाहिलं ना कुत्र्यासारखं मारतील तुला.
तू नको रे मध्ये बोलू, मी तिला बोलतोय ना.
तुला माहिती का हिच्या घरचे कसे आहेत? हिच्या भावाला कळलं ना तुला लय मारतील.
तू शांत बस, मला तिचं म्हणणं ऐकून दे.
शिकते मी सध्या. तू काय काम, तू सध्या काम बघ ना तुझं, मग नंतर जा.
मग शिकून दे की. काम तर बघतोय ना, काम सोडून काय दुसरं बघतोय?
काय काम करतो रे? नुसतं गावात फिरत असतो कुत्रे मारत.
काम काम तुला बरं माहिती मी फिरत असतो. तिला तू तू बोलू नको, मी तुझ्याशी काही बोलत नाही. मी तिला बोलतोय ना, मी तिला विचारलंय, तिला प्रपोज केलाय, तिचा हा आहे की नाही, तिला मी आवडत असेल तर तू कोण विचारणार आहे?
मला माहिती तिला नाही आवडत तू.
कोण? तुला बऱ्याच सगळ्याच गोष्टी माहिती तरी तिच्या आधी.
माझी फ्रेंड आहे ना ती आधीपासून.
कोण असेल?
तू आलाय आत्ता, चल निघ.
कोण?
तुम्ही थांबवा इथं गाडी.
आता काय झालं?
नाही यायचं मला तुमच्या गाडीवर.
आता काय झालंय?
काय झालं म्हणजे?
मग येते यायला. अरे काय झालं सांगता सांगशील का नाही?
आता बरं माहितच नाही काय झालंय ते. यायचं ना अजिबात माझ्या माग.
येते तोय मग नाही नाही येत, निघ चल.
काय नाही येत मग कशाला आता?
काय?
आता तसं पण तुला माझ्या मागे यायचं आता नकोच वाटतं ना, पहिल्यांदा लय फिरला.
हा लय आता. अरे आता काय तू असं कधी ऐकलंय का निवडणूक झाल्यावर प्रचार केलेला?
हा तेच म्हणलं, आता तुला माझा कंटाळा आलेला आहे म्हणून असं तुला एक चापटच लागून निघ माघारी मग.
मी पण कान फाडीन मग काय बांगड्या घातल्यात का काय तवा?
हा हा बांगड्या घातल्यात का काय? मग कशाला येतो माझ्या माग माग? चालले ना माझं मी.
माझं मी गावात चाललोय, निघ. मला पण इकडून जायचंय, मला इथूनच जायचंय.
तुला तिकडून आहे ना रस्ता? हा तुला इथूनच जायचं. तुम्हाला सांगायला लागले मी तुमच्या घरामध्ये आता राहणार नाही, लय झाले तुमच्या घरच्यांचे.
आणि नको राव, निघ चल. मला माहिती आहे तुला माझ्याशिवाय कोण नाही.
काय? हा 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 असे ना असे 56 उभे करीन, 56. कळलं का? माझ्याशिवाय कोण नाही.
हाय का तोंड पहिल्यासारखे राहिले?
हा
56 उभ्या करीन तोंड बघ आरशात आधी जाऊन पारूचे.
स्वतःच बघा, स्वतःच बघा. कुणी बघितलं नसतं असं डोकून सुद्धा बघितलं नसतं. मी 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 हा माझ्या मागे चक्रा मारल्या ना, मला वाटलं मी थोबड नाही बघितलं.
मग कशाला बघितलं? कशाला बघितलं? हा मग कशाला बघितलं?
थोबड बघितलं असतं ना माग नसते आले.
मग काय बघितलं?
हा काय बघितलं म्हणजे स्वभाव बघितला. थोबड जर बघितलं असतं ना असं डोकून.
हा येता जाता कळाला काय तुला स्वभाव? येता जाता कळाला मग
हा काय येता जाता कसा कळन? इथं इथं रोज चक्रा मारायचा ना माझ्या भोवती भोवती.
तेच म्हणता चक्रा मारता मारता कळालं तुला.
हा चक्रा मारता कशाला? वर्षभर मारलंस ना माझ्या मागे चक्रा, तेव्हा कळालं मला तू कसलाय, तुझा गुण नाही तर वाण कळलं सगळंच.
हा आणि मग बरं राहिली तू, गुण कळालं होतं.
एका बुक्कीत तिकडं पाडून तुम्हाला सांगते.
आणि मला काय हातच नाही तर. अरे एका हाताच आहे का पाहिजे इकडे?
हा हात लावू नको, हात लावू नको बरं का सांगते. हा काय नीट राहा मग.
तू नीट बरं का अजून सांगतोय तुला.
स्वतःने हाणलेलं जमतं का? आणि आम्ही हाणलं मग असं धक्का कशाला द्यायचा?
काय हाणलं म्या तुला?
हा ना बरं, हा ना
अरे तुझ्या पायी लाखाचं पेट्रोल गेलं, आधी बटनाव चालू होते अशी एका बटनाव, आता किकावर सुद्धा व्हायना. मग हिचीच तू आल्यापासून हिचीच ही अवस्था झाली तर माझी काय झाली असन?
बरं झालं बरं. मला काय करायचंय मग? मला काय सांगता ते तुमच्या तुमच्या ह्याने बघून घ्या. माझ्या म्हणे मी
तुमच्या तुमच्या ह्याने बघ. अरे तुझ्यामुळेच वाटोळ झालंय माहिती नक बरी इच्छा नाही तुझ्या बरं राहायची.
माझी तुमची तर नख भर आहे, माझी तर कसलीच नाही. कळलं का? निघा, नाही राहायचं.
आणि निघ तू पण चल,
तू पण निघ चल.
लागली शिकवायला.
ए हाल
हेड.
चल निघ चल.
हा निघ तू पण चल, चाललोय माझं मी, चाललोय ना मग.
हा हा निघ ना मग. चालले नाही गेले.
चालेल शिव्या व्हायना ढकेल ढकेल. अगं बाबू यार काय आहे?
अय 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 अरे काय लावलंय?
काय?
पागलच का? कशाला घेतलं ती?
ए
ए टाकून दे, दे टाकून.
दे त्याला, त्याला देते.
हे
ए अरे पण तू कोण आहे?
काय नाही रे याच्यात, काय नाही काय नाही.
कोण आहे म्हणजे?
हा
घरच्यांना
तू कोण आहे? तू
तू कोण आहे?
कळलं ना लय मार खाशील.
मला ओळखतो का?
कोण
दे त्याला.
तू मी नाही ओळखत.
तुम्हाला ओळखती का?
तू का बस, मी तिला बोलते. ए ती टाकून दे अंगठी खाली. हे हे असल्या ह्यानीच ना आयुष्याचं वाटोळं होतंय.
वाटोळ झालंय वाटोळ. हा हिचं काय नको ऐकू, वाटोळ झालंय.
अगं पोरांचं काय नाही, पोरींचं आयुष्याला आहे ना तर तुला सांगते.
पोरी पण लय भांगार रस्त्यात, तू नको नादी लागू. आता नवीन नवीन सगळं गोड लागतं.
अरे पण तुम्ही आहे तर कोण आहे? अरे आहे तर कोण तुम्ही? अरे आमचं चाललंय चलू नये, तुम्ही आहे तर कोण दोघं?
अरे बाबा हे असले कपडे फिडे घालून नादी त्यात फक्त काय नाही र, काय नाही काय नाही.
अगं हे असल्या पोरांच्या नादी लागून आहे ना आयुष्य खराब नको करून घेऊ. आई बाप म्हणते ना असं चांगला बघून द्या त्यान.
हा. नाही नाही, हिच्या नको नादी लागू, ही तरी काय अप्सरा लागून गेली होय तवा.
ए अरे पण हायत तर कोण तुम्ही? आमचं आम्ही बघू काय करायचं काय नाही. तुम्ही कुठं कोण?
कुठले कोण म्हणजे? अरे तुझ्यासारखाच इथं बसून ह्यानी मला प्रपोज केला होता आणि माझ्या आयुष्यात असं वाटोळं झालं माहिती का
हम्म.
अरे मग
कुणा?
अरे ही बघून हस
ते तुमचं तुम्ही बघा
हा
येता जाता बघ.
ना, आमच्यामध्ये काय ते?
ए तू गप्प बस, इथं एका पोरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
अरे ही येता जाता बघून हसत होती माझ्याकडे म्हणून केला मला तरी कुठं लय ओटे हिच्यापाशी लागली सांगायला.
हा येता जाता बघ ऐका असं ह्याच्यासारख्या चक्रा मारायचा, तू तर तोंड घेऊन यायचा माझ्या पुढं गरीबावानी.
हम्म.
हे बघ थोबड असंच करत होता.
अरे पण तुम्ही हायत कोण?
हा माझ्या थोबाड असं तुला बरं पटलं असं थोबाड मग लागली
अरे
हा अरे थोबड बघितलंच नव्हतं, नाही तर असलं थोबड बघतो की बघितलं असं.
सांगायला. मग काय बघितलं होतं? थोबाड नव्हतं बघितलं तर स्वभाव कळायला, स्वभाव तुला अशा कळायला का?
हा स्वभाव बघितला होता. हा एक गप्पा लठ्ठिया काय हो?
हम्म. लागली सांगायला.
हा तुम्हाला सांग नीट बोलायचं बरं.
अरे कशाला नादी लागत असन तू?
अरे तू कशाला कशाला पोरींच्या वाटे जातो रे?
तो हानती काय त्याला?
हा काय लहान ती म्हणजे?
मग काय इथं चुकत नाही काय तावा?
अरे ह्याच्या थोबाडामध्ये मला तुझं थोबाड दिसायला लागलं घाणवणी.
अरे त्याच्या बरोबर पळून नाही गेली मग
ए अरे पण तू त्याला आण ना, माझा आणि तुझा काय संबंध?
ही काय असंच बोलायचं मला ह्यो बी.
असं एवढं
अरे पण त्यो बोलत होता, माझा आणि तुझा काय संबंध?
ऐकलं का, त्यांच्या नादी नको लागू,
तुला सांगते अजिबात कोणत्या पोराच्या नादी लागायचं नाही काय.
तुला पण सांगते, असले असल्या थोबाड कुठं बघितली तो?
हा
कशाला बाणायला लागतोय?
ए तुम्हाला नको लावडू हा?
अरे बाबा मला तिथं थोपाट आवडलं, तुम्ही का मध्ये मध्ये येताय पण?
ए तू का बस, तू कशी साईड गेली त्याची पागल.
तो मला नाही आवडत होता ना पण.
ते पण मला आवडलं होतं नवीन नवीन बघितलं काय झालंय आज ऐकायचा
काय तुला आवडतो तो?
काय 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 आहे का? हा कशाला लग्न केलं मग?
काय नाही मग तो कशाला केलं मग?
हा हे बघ, हे अशाच म्हणतात माहिती का, लग्न करू सर लय गोड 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 बोलतात, ह्यांना कुणी पोरगी सुद्धा द्यायचं नाही.
अरे ए अरे तुमचं तुम्ही घरी मिटवा ना, आमच्या मध्ये कशाला येता मोकार?
तुझ्यामध्ये कोण आलं? तुझ्यामध्ये कोण आलं रे? कोण कोण आलं तुझ्यामध्ये? मला काय बोलतो तू?
ओय.
मला काय बोलतो?
काय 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 थांब थांब, काय ह्याची चुकी आहे का?
अरे तू तुझा नवरा बघ ना.
सगळी याची चुकी आहे काय तवा?
हा
तिची नाही काय तवा लागली सांगाय तू?
काय तिची चुकाच नाही. हा तुम्ही पोर आहेत ना असे गुलू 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 करत माग माग येता पुरीला पटवता.
काय चूक नाही तिची? हा अन काय टाळी काय एका हाताने वाजवते काय लागली गुली गुली करायला?
हा काय नाही वाजत, पहिल्यांदा स्वतः वाजवायला येता ना अशी म्हणून वाजती, कळलं काय?
हम्म. हा.
काय तू सांगायला ह्याला सांग म्हणायचं माझ्या नादी लागू नको इथून पुढे. सांगायचं थोबड कसलं या का तुझ्या भाषेत सांग.
नाही, तू पण सांग हिचं काय तोबाड चांगलं नाही का? सांगला का तू माझं ऐक.
तू गप, तू सांग.
अरे पण
अरे पण सांग ना, मी सांगतोय तुला.
तुला आवडतो का हा?
नाही आवडत.
अरे सांग की.
ए बाबा तू निघ जा तू.
बघ ऐकलं ना,
ऐकलं ना? जा चल चल, असल्यांच्या नादी नको लागू तू, मी सांगतो.
नीट परत वाटेल जाऊ नको, कळलं ना? हा आणि तुला पण सांगते हे असल्यांच्या नादी नको लागू, नाही तर असलं पदरात पडतंय बेन.
अय यार थांब की. अय.
कशाला एक्सेप्ट घेतलं?
आईला रे गाडी
कशाला ते काय गरज होती का रिंग घ्यायची?
नाही घेतलं, चल चल तू जाऊ दे.
आईला ह्यांनी दुसऱ्या घरात माझ्यावर काढला, माझ्या वाटलं.
बस आहे ना, टाइम होऊन गेलाय, मिस झाली वाटतं.